सर्वात मोठी बातमी. भारतीय हवामान विभागाने अत्यंत मोठा इशारा दिलाय. mumbai, ठाणे या भागात अतिमुसळधार पावसाचा इशारा आहे. यासोबतच आज जालनामध्ये रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. ठाणे, mumbai शहर, mumbai उपनगर, रायगड, पालघर या भागात रात्रभर पाऊस सुरू होता. 7 वाजून गेल्यानंतरही ढगाळ वातावरणामुळे काळोखा पसरला आहे. पुढील काही तासात पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. अतिमहत्त्वाच्या कामाशिवाय घराबाहेर पडणे टाळाच, असे प्रशासनाकडून सांगितले जातंय. पुण्यात आज जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुणे जिल्ह्याला आज पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला. पुण्याच्या घाटमाथ्यावर पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. पुण्यात जोरदार पाऊस सुरू असल्याने खडकवासला धरणातून मुठा नदी पात्रात विसर्ग वाढवण्यात आलाय. मुठा नदी पात्राच्या शेजारील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आलाय. रेड अलर्टमुळे कल्याण डोंबिवलीत महापालिकेची यंत्रणा रात्रीपासूनच ऑन अलर्ट मोडवर आहे. मुसळधार पावसाचा धोका, त्याचबरोबर भरतीच्या वेळी सखल भागात पाणी साचण्याची शक्यता, यावर नियंत्रण ठेवण्यासाठी यंत्रणा 24 तास यंत्रणा सज्ज आहे. रात्रीपासूनच कल्याण डोंबिवली परिसरात पावसाची संततधार सुरू. रात्रीपासून स्मार्ट सिटी अंतर्गत लावलेल्या सीसीटीव्हीची पाहणी करत सखल भागात सक्षम पंप आणि एनडीआरएफ टीम्स तैनात. गरज असेल तरच बाहेर पडा, सुरक्षित राहा, प्रशासनाला सहकार्य करा, केडीएमसी कडून नागरिकांना आवाहन केले जातंय. जळगावच्या चाळीसगाव तालुक्याला अतिमुसळधार पावसाने झोडपले आहे. पाटणादेवी परिसरातील डोंगरी नदीच्या उगमस्थानावर मुसळधार पाऊस सुरू आहे. पाटणादेवी परिसरात डोंगरी नदीला महापूर. अभयारण्यात नदीला मोठा पूर आल्याने चंडिका देवीचे पुरातन मंदिर तात्पुरता दर्शनासाठी बंद करण्यात आलंय. चाळीसगाव शहरातून वाहणाऱ्या डोंगरी व तितूर नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली. शहरातील डोंगरी नदीकाठच्या लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले.